नमस्कार.
थांब थांब थांब, एक मिनिट, मी सांगतो तुम्हाला.
हे झाली का सूरज तुझी सेटिंग?
स्टार्ट.
नमस्कार. मी शिवशाही व्यापारी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष युवराज दाखले. माझ्यासोबत मावळ लोकसभा मतदारसंघाचे अध्यक्ष कृष्णदादा साबळे, त्याचबरोबर प्रदेश सचिव सूरज अण्णा कांबळे, त्याचबरोबर लोणावळा शहराचे शहराध्यक्ष तुषारभाऊ सावंत आपल्या प्रसिद्धी माध्यमाच्या समोर येऊन या पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी 2 दिवसापूर्वी जे सर्क्युलेशन काढलेलं आहे 31 ऑगस्टपर्यंत मावळ शहरामध्ये, लोणावळा शहरामध्ये पर्यटकांना येण्यासाठी जी बंदी घालण्यात आलेली आहे, या बंदीच्या संदर्भामध्ये मी आपल्या प्रसिद्धी माध्यमांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो की पावसाळ्याच्या दिवसामध्ये पर्यटक मावळ तालुक्यामध्ये, लोणावळा शहरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी येत असतात. त्यांच्या पर्यटकांवरती स्थानिक व्यापाऱ्यांचं, स्थानिक छोट्याशा उद्योजकांचे या ठिकाणी रोजगारधंदा असतो. त्या रोजगारधंदा हा या 3 ते 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये लाखो रुपये या ठिकाणी ते त्या ठिकाणी कमवतात. जर जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या सर्क्युलेशनप्रमाणे जर पर्यटकांना लोणावळा शहरामध्ये, मावळ तालुक्यामध्ये येण्यासाठी जर बंदी घालण्यात आली तर स्थानिक भूमिपुत्रांवरती उपासमारीची वेळ त्या ठिकाणी येणार आहे. तर या संदर्भामध्ये मी आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो की आपण लोणावळा शहरामध्ये किंवा मावळ तालुक्यामध्ये पर्यटकांना वर्षा विरहाचा आनंद लुटण्याकरता, पावसाचा आनंद लुटण्याकरता येण्यासाठी बंदी न घालता ज्या ठिकाणी काही धबधबे असतील, ज्या ठिकाणी पावसाची सीमा जास्त असेल त्या ठिकाणी आपण व्यवस्थित शासनाच्या माध्यमातून उपाययोजना करणं फार गरजेचं आहे. ज्या ठिकाणी धबधबा असेल त्या ठिकाणी पार्किंग करण्याकरता जागा असतील त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मुर्मीकरण खडीकरण करून घेणं हे फार गरजेचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी पर्यटक त्या आनंद घेण्याकरता येत असताना त्यांच्या गाड्यांच्या कुठल्याही प्रकारचा अपघात होणार नाही याची दक्षता स्थानिक ग्रामसेवकाच्या माध्यमातून, तलाठ्यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांनी घेतली पाहिजे. आणि जो त्यांनी तात्काळ इमिजिएट येऊन लोणावळा शहर आणि मावळ तालुक्यामध्ये पर्यटकांना येण्यासाठी जी काही बंदी घातली आहे त्या बंदीचा त्यांनी खुलासा करावा. खुलासा करावा म्हणजेच त्यांनी ज्या ठिकाणी खरोखर येण्यासाठी बंदी घातली पाहिजे त्या ठिकाणी त्यांनी बंदी घातली पाहिजे. ज्या ठिकाणी अडचण निर्माण होईल, पर्यटकांच्या जीवाला धोका निर्माण होईल त्या ठिकाणीच बंदी असली पाहिजे. आणि पर्यायी व्यवस्था म्हणून त्या ठिकाणी होमगार्ड्स असतील, स्थानिक जीवरक्षक असतील, अशा प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देणं फार गरजेचं आहे. तर मी आपल्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की आपण स्थानिक रोजगार, स्थानिक भूमिपुत्रांचा जो रोजगार आहे, ज्या रोजगारावरती कुऱ्हाड येणार आहे, हा कुऱ्हाड येण्यासाठी आपण त्या ठिकाणी तात्काळ आपण आपलं सर्क्युलेशन पुन्हा एकदा काढावं आणि स्थानिक भूमिपुत्रांच्या संसाराचा विचार करून आपण त्याच्यावरती योग्य निर्णय घेऊन बाकीच्या उपाययोजनेच्या संदर्भामध्ये संबंधित प्रशासनाला आदेश द्यावेत, हीच आपल्याला विनंती. धन्यवाद. जय लहुजी, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम.